Shri Swami Samarth. Me Jayashree glow with Jayu या चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. सर्वप्रथम सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे खूप सोपा घरगुती उपाय. त्या उपायाने तुमच्या चेहऱ्यावरचं ड्रायनेस कमी होणार आहे, डलनेस कमी होणार आहे आणि जे ओपन पोअर्सचा प्रॉब्लेम असतो तो सुद्धा कमी होणार आहे. तर हा उपाय कसा करायचा हे आता आपण बघूया. तर आधी ना मी इथे कच्चं दूध आणि कॉटन घेतलेलं आहे, त्याने आधी चेहरा पुसून टाकायचा, कारण मी आत्ताच हळदी कुंकावरून आलेली आहे. तर मी इथे कच्च्या दुधाने चेहरा का साफ करत आहे, तर त्याने डेड स्किन काढते आपली आणि माझ्या चेहऱ्यावरती जे मी थोडंसं क्रीम लावून गेली होती ते सुद्धा ते क्लीन करतं आणि स्किन सॉफ्ट आणि क्लिअर करतं. आता इथे एक छोटंसं टोमॅटो घ्यायचं आहे, त्याला अर्ध कट करून घ्यायचं आहे. टोमॅटोचा रस आपल्या स्किनला नैसर्गिक ब्राईटनेस देतो, त्याच्यानंतर आपला सनटॅन कमी करतो, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचा डलनेससुद्धा कमी करतो आणि कॉफीसुद्धा आपली डलनेस कमी करतो आपल्या चेहऱ्यावरचा. आणि हा एक नॅचरली स्क्रब म्हणून आपण यूज करू शकतो. हळद म्हणजे तर अँटीबॅक्टेरियल आहे, तो पिंपल्स कमी करतो. त्याच्यानंतर हळदसुद्धा आपल्याला नॅचरली ग्लो देतो, म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती स्वेलिंग असेल किंवा रेडनेस असेल ते सुद्धा ते कमी करते. अशा प्रकारे आपण अर्धा कट केलेला टोमॅटो, त्याच्यावर थोडीशी कॉफी टाकायची, त्यानंतर थोडं सहट टाकायचं एक चमचा आणि चिमूटभर हळद टाकायची. आता हळद ही आंबी हळद आहे म्हणून माझी थोडी कमी जास्त झाली तर चालेल, पण तुम्ही जर किचनमधली जर टाकत असाल आपली साधी हळद तर ती थोडीशी कमी टाका, नाहीतर चेहरा पूर्ण येलो दिसतो. आणि होईस तर तुम्ही आंबी हळद यूज केली तर फारच चांगलं. अशा प्रकारे हे आपलं सगळं त्या टोमॅटोवरती टाकून द्यायचं. आता हा माझा टोमॅटो रेडी आहे आपल्या चेहऱ्यावरती लावायसाठी. आता तुम्ही टोमॅटोचा रस लावताना एक प्रिकॉशन घ्याल, तुमच्या हातात एक छोटासा नॅपकिन घ्या, कारण हा थोडा रस आपल्या कपड्यांवर म्हणजे साडीवर किंवा ड्रेसवर गळायला नको. आता त्याला हळूहळू हळूहळू रब करायचं. ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह आहे त्यांनी आधी पॅच टेस्ट नक्की करा आणि अगदी हळूहळू हळूहळू रब करायचं आहे आपल्याला.
आणि थोडं मध्ये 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 त्याला प्रेस करायचं, स्क्वीज करायचं, जेणेकरून त्याच्यातला रस परत बाहेर निघाला पाहिजे. आणि हे जवळजवळ तुम्ही 2-3 मिनटं छानपैकी चेहऱ्यावर मसाज करायची आहे. ज्यांना सूट होते त्यांनी 2-3 मिनटं करा किंवा ज्यांना त्याचा काहीच प्रॉब्लेम नसेल त्यांनी एक 5-7 मिनटं केली तरी चालेल. आठवड्यात एकच वेळा हा प्रयोग करा. जर आपल्या स्किनला जर जळजळ वाटत असेल कुठे तर तो पटकन वॉश करून टाका. आणि अशा प्रकारे मी आता हे लावून झालेलं आहे माझं. आणि कॉटननी पुसून घ्यायचं पहिले आणि नंतर थोडं कोमट पाण्याने वॉश करायचं. या फेस पॅकचा फायदा म्हणजे कॉफी डेड स्किन काढते, हळद स्किन क्लिअर करते आणि मध स्किनला मॉइश्चर देतो. तर अशा प्रकारे मी आता छान चेहरा वॉश करून आलेली आहे. तुम्ही बघू शकता चेहरा किती सुंदर क्लीन झालेला आहे माझा. आणि नंतर मॉइश्चर आपल्या लावून घ्यायचं. कधीही फेस पॅक लावल्यानंतर स्किन तशीच सोडायची नाही, आपल्याला मॉइश्चर सडनली लावायचं आहे आणि थोडी चेहऱ्याला मसाज करायची आहे. आता मी मसाज कशी करायची ही थोडक्यात तुम्हाला सांगते आहे. कधी पण मसाज खालून वरच्या डायरेक्शननी करायचं आणि हळूहळू हळूहळू स्किनला टॅप करायचं आणि मसाज जवळजवळ 2 ते 3 मिनटं करायचं. म्हणजे जे आपण जे क्रीम घेतलेलं आहे ते आतमध्ये छान ॲब्सॉर्ब होते आणि आपला चेहरा छान रिलॅक्स वाटतो आपल्या चेहऱ्याला. अशा प्रकारे तुम्ही हळूहळू चेहऱ्याची मसाज करू शकता. ह्या मी तुम्हाला 1-2 स्टेप्स सांगितलेल्या आहे मसाज करायच्या.
जर तुम्हाला केमिकलशिवाय स्किन केअर हवी असेल तर माझ्या ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये.